नमस्कार, मी रुपाली. स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel Siddhi Foods and Spicesमध्ये. आज मी बनवणार आहे वालाच्या शेंगा. तर चला मग मी तुमच्यासोबत शेअर करते वालाच्या शेंगा बनवूया आपण. इथे मी कढई गरम करत ठेवलेली आहे. वालाच्या शेंगा मी धुवून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये 2-2.5 चमचे मी तेल घालणार आहे. 2 चमचे तेल घालून झाल्यानंतर मी यामध्ये टाकणार आहे, एकदम साध्या पद्धतीने बनवणार आहे मी ही भाजी. तेल तापून झालेलं आहे आपलं. आता यामध्ये आपण टाकूया जिरं, थोडासा हिंग आणि फक्त हळद. आणि ह्या वालाच्या शेंगा ज्या आहेत आपण त्या यामध्ये टाकून देणार आहे. त्या धुवून घेतलेल्या आहे मी वालाच्या शेंगा. चांगल्या परतून घ्यायच्या आणि वरून झाकण ठेवून द्यायचं. तर मग आपण आता पुढची तयारी करायला घेऊया. तोपर्यंत ह्या थोड्याशा वाफ निघेल याची, थोडीशी वाफ भरू द्यायची यांना. वालाच्या शेंगांचे केस किती काढले तरी ते त्यालाच राहतातच थोडेफार. आता ह्याच्यावर आपण थोडंसं झाकण ठेवून देऊ आणि वाफ काढून घेऊ थोडीशी. तोपर्यंत मी इकडे खरपूस भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याची वरची साल काढून घेतली. तुम्हाला जसं घट्ट पाहिजे त्या पद्धतीने शेंगदाणे कमी जास्त करू शकता. यामध्ये मी आता टाकणार आहे धुतलेली कोथिंबीर, त्यामध्ये टाकणार आहे मिरच्या, थोडंसं कढीपत्त्याचे 2-3 पानं, एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. आता हे थोडंसं पाणी घालून आपण याचं वाटण तयार करून घेणार आहोत. एकदम साध्या पद्धतीची भाजी आहे पण खूप छान लागते. बघा मी हे वाटण तयार करून घेतलं. आता यामध्ये आपण हे बघा, आता आपण यामध्ये पाणी घालून घेऊ थोडंसं आणि जी आपण वाफ काढतोय वालाच्या शेंगांमध्ये ते टाकून देऊ आपण हे सारण.
बघा याची वाफ निघून गेलेली आहे. लाल मसाल्यात पण करता ही भाजी, कोरडी काळ्या मसाल्यात पण करतात, पण ह्या पद्धतीने केली ना ही पण छान लागते मस्त. आता आज नवीनच ऐकलं आहे पीनट बटर आणतात पोरं बाहेरून एवढं महागाचं. जर असं खाल्लं तर पीनट बटरची काही गरज पडणार आहे का मला सांगा तुम्ही. याच्या शेंगदाण्यापासूनच बनवलेलं असतं ना ते. माझ्या मुलाने एकदा आणलं ब्रेड आणि पीनट बटर खायचं म्हणे जिमवाल्याने सांगितलं. अरे वा म्हटलं छान, त्याच्यापेक्षा मी घरी बनवून देईल म्हटलं तुला पीनट बटर, याच्यापुढे आणू नको म्हटलं. असे काय काय निघेल. अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून खाऊन पहा, छान लागेल. भाकरीसोबत पण छान लागते ही, पोळीसोबत पण आणि भातासोबत पण, कशासोबतही खाऊ शकता तुम्ही भाजी. मला डब्याला द्यायची असते सकाळी सकाळी, म्हणून मी थोडीशी घट्टच करणार आहे. सकाळच्या भाज्या माझ्या घट्ट असतात थोड्याशा. तिला चांगलं उकळू देऊ आता मस्त मंद गॅसवर. अशी कन्सिस्टन्सी राहू द्यायची, अजून उकळल्यावरती थोडी घट्ट होईलच. मीठ टाकते थोडंसं चवीनुसार. झाली आपली भाजी रेडी. उकळ काढली तिला का छानपैकी उकळ आली की मस्त. उकळलेली आपली भाजी छान. याच्यात दुसरं काही टाकायची गरजच पडत नाही, एकदम मस्त लागते ही भाजी. हे बघा अशा पद्धतीने शिजली आहे, इतकी कन्सिस्टन्सी अशी आहे तिची. आवडली तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब माझा आनंद वाढवतो. Thank you so much.